अलीकडच्या काळात तुम्हाला येणारे स्पॅम कॉल्स किंवा +92 +84 कोडवरून येणारे कॉल्स वाढत असल्याचं लक्षात आलं असेल. डिजिटल अरेस्टचे घोटाळे, नोकरीच्या फसवणुकीचे मेसेज बरेच वाढलेत. यामागचं कारण म्हणजे व्हॉट्सअपची एक मोठी चूक, ज्याचा फटका आता 350 कोटी युजर्सना बसतोय. पण नेमकी चूक काय सांगतो. व्हॉट्सअपच्या कॉन्टॅक्ट डिस्कवरी टूलमध्ये ही चूक झाली, त्यामुळे तब्बल 350 कोटी लोकांचा डेटा लीक झालाय. हा दावा केलाय व्हिएन्ना विद्यापीठातील सुरक्षा संशोधकांनी. संशोधकांच्या मते हा इतिहासातला सर्वात मोठा डेटा लीक आहे. मेटाच्या निष्काळजीपणामुळेच हे घडल्याचं त्यांचं म्हणणं आहे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे 2017मध्येच मेटाला या त्रुटीची माहिती देण्यात आली होती, पण त्याकडे यांनी दुर्लक्ष केलं. त्यामुळे 2017पासून सायबर गुन्हेगार हा डेटा वापरत आहेत. या प्रकाराला डिजिटल हॅकिंग नाही तर डिजिटल स्क्रॅपिंग असं म्हणतात. यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे खाजगी चॅट सुरक्षित राहतात, कारण ते एंड टू एंड इन्क्रिप्शनमुळे वाचले गेलेले नाही आहेत. त्यामुळे घाबरू नका. पण मग नेमका धोका काय? तर सायबर गुन्हेगारांना तुमचा नंबर ॲक्टिव्ह असल्याची माहिती मिळाल्यामुळे त्या नंबरची किंमत ब्लॅक मार्केटमध्ये वाढते. म्हणूनच अचानक स्पॅम कॉल्सचा पूर आलाय. सायबर गुन्हेगार डेटा स्क्रॅपिंगसाठी बहुतेक वेळा भारतालाच टार्गेट करतात. आता जे झालं ते झालं, पण यातून आता स्वतःची सुरक्षा कशी करायची ते सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे OTP कधीही शेअर करू नका. तुमचं प्रोफाईल पिक्चर एव्हरीवन ऐवजी माय कॉन्टॅक्ट असं करा, जेणेकरून अनोळखी व्यक्ती तुमचा प्रोफाईल फोटो वापरू शकणार नाही. तिसरं म्हणजे तुमच्या व्हॉट्सअप सेटिंग्समध्ये जाऊन टू स्टेप व्हेरिफिकेशन ॲक्टिव्ह करा आणि प्रायव्हसी सेटिंगमध्ये जाऊन तुमचा अबाउट आणि लास्ट सीन हे पर्यायही माय कॉन्टॅक्ट पुरते सेट करा. मेटाने हा प्रॉब्लेम आता दूर केला असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. तरी देखील आधी काढलेला डेटा अजूनही डार्क वेबवर विकला जातोय. यामुळे सावध राहणंच योग्य आहे. माहिती तुम्हाला ही कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि LagavBattiला फॉलो करा.